नमस्कार. परदेशातनं एम बी बी एस हा फार मोठा निर्णय असतो एका विद्यार्थ्याच्या जीवनातला आणि पॅरेंट्सला पण खूप टेन्शन असतं की माझ्या मुलाचं सगळं करिअर, माझ्या मुलीचं सगळं करिअर व्यवस्थित व्हायला पाहिजे. आता का बरं ॲब्रॉड एम बी बी एसला लोक जातात आणि त्याचे का बरं लोक त्याचा विचार करतात, त्याच्या मागचा समजा आपण पार्श्वभूमीचा समजा विचार केला तर असं आहे की भारतामध्ये जवळपास एक लाख बारा हजार जागा आहेत आणि तेवीस लाख स्टुडंट्स नीटला बसतात. याच्यामध्ये गव्हर्नमेंट सीट्स ज्या असतात त्या फक्त पंचावन्न हजार आहेत आणि प्रायव्हेट सेक्टरच्या around fifty six thousand seats आहेत. आणि कॉस्ट ऑफ एज्युकेशन भारतामध्ये जे असतं ते भारतामध्ये साधारणतः प्रायव्हेट इन्स्टिट्यूशनमध्ये आज पाच लाख रुपयेपासून सतरा अठरा लाखापर्यंत कॉलेजेस आहेत. आणि समजा डीम युनिव्हर्सिटीचा विचार केला तर साधारणतः बारा लाखापासून तीस लाख रुपये प्रतिवर्षाच्या फीजमध्ये कॉलेजेस अवेलेबल आहेत. आता प्रत्येक मुलाला हे झेपण्यासारखं नसतं आणि परत रिझर्वेशन्स पण असतात, त्यामुळे पर कॅटेगरी सीट्स ज्या असतात शासकीय कॉलेजेसमध्ये किंवा निमशासकीय कॉलेजेसमध्ये त्या कमी असतात. आणि म्हणूनच अफोर्डेबिलिटी हा फार महत्त्वपूर्ण एक पॅरामीटर असतो की ज्याचं आकलन करूनच समोरचा निर्णय घेता येतो पॅरेंट्सला आणि स्टुडंट्सला. आणि भारतामध्ये मग युजी आणि पीजीची कॉस्ट समजा आपण बघितली तर जसं अंडर ग्रॅज्युएशनची एमबीबीएसची कॉस्ट लागते तशी एमडी एम एसची वेगळी कॉस्ट लागते, तर ती पण खूप महाग असते, म्हणजे पन्नास लाखापासून अडीच करोड कोटी रुपयापर्यंत ती कॉस्ट आहे. तर आणि नंबर ऑफ सीट्स फार कमी असतात, मग त्याच्यामध्ये कॅटेगरी वाईज सीट्स असतात आणि पीजी हे स्पेशलायझेशनला धरून असतात. आणि युजी आणि पीजीची समजा आपण गोळाबेरीज केली तर हे खूप महाग पडतं, जे प्रत्येकाला अफोर्डेबल नसतं. तर म्हणूनच मुलांना ॲब्रॉड ऑप्शन्स पण घ्यायला काही हरकत नाही, पूर्ण माहितीनुसार त्यांनी ते करायला पाहिजे. आता बेसिकली एज्युकेशन सिस्टम्स काय आहे, भारताच्या नवीन नियम काय आहेत नॅशनल मेडिकल कमिशनचे, हे माहिती करणं अत्यंत आवश्यक बाब आहे. तर कुठल्याही परदेशात जाताना या सहा बाबींचा तुम्ही विचार करायला पाहिजे की अठरा नोव्हेंबर दोन हजार एकवीस मध्ये नॅशनल मेडिकल कमिशननी परदेशातनं वैद्यकीय शिक्षणासाठी एक नोटिफिकेशन काढलंय, गॅझेटेड नोटिफिकेशन, जे त्यांच्या वेबसाईटवर W W W N M C dot O R G dot इनवर आहे. तर याच्यातल्या ज्या प्रोव्हिजन्स आहेत ते तुम्हाला मी संक्षेपमध्ये सांगतो. पहिलं आहे की तुमचा जो कोर्स आहे त्याचं ड्युरेशन चौपन्न महिन्याचं असलं पाहिजे आणि एक वर्षाची इंटर्नशिप असली पाहिजे. दुसरं आहे की तुमची इंग्लिशमध्ये तुमचं सगळं शिक्षण असलं पाहिजे आणि इंटर्नशिप आणि तुमचं थेअरी या दोन्ही पण एकाच कॉलेजमधनं तुमचं व्हायला पाहिजे. सहा वर्षाचं पाच वर्षाचं तुमचं कंटिन्युएशनमध्ये तुमचं एज्युकेशन असलं पाहिजे सिक्स इयर्सचं. त्याच्यानंतर मग तिसरी बाब आहे की तुम्ही ज्या देशामध्ये शिकता ही फार महत्वाची आहे, तिथे तुम्हाला तुम्ही इलिजिबल असले पाहिजे प्रॅक्टिससाठी. तुम तिथे तुम्हाला लायसन्स टू प्रॅक्टिससाठी जे रजिस्ट्रेशन लागतं त्याच्यासाठी तुमची इलिजिबिलिटी असली पाहिजे. हे फार महत्त्वपूर्ण आहे. म्हणजे तुम्ही रशियात जाता तर रशियाचं तुमच्याकडे लायसन्सिंग एक्झामिनेशन तुम्हाला द्यायला पाहिजे. जॉर्जियामध्ये जायचं तर तिथलं रजिस्ट्रेशन, कझाकला जातं तर तिथलं रजिस्ट्रेशन तुमच्याकडे असलं पाहिजे. ही महत्वाची बाब आहे. तरच तुम्ही भारतामधली जी नॅशनल एक्झिट आहे किंवा foreign medical graduate examination, licensing examination आहे, ते द्यायला तुम्ही पात्र राहाल. तर हा फार महत्वाचा मुद्दा आहे. मग आहे की बेसिकली तुम्हाला भारतामध्ये आल्यानंतर तुम्हाला इथली लायसन्सिंग एक्झामिनेशन देऊन फॉरेन मेडिकल ग्रॅज्युएट किंवा नॅशनल एक्झिट दिल्यानंतर ॲडिशनल एक वर्षाची इंटर्नशिप करावं लागेल, हे मॅन्डेटरी आहे. अजून एक नियम आहे की दहा वर्षाच्या आत तुमचं हे सगळं झालं पाहिजे. म्हणजे within ten years of time तुमचं भारतातलं रजिस्ट्रेशन किंवा इथले लायसन्सिंग एक्झामिनेशन देणं, दुसऱ्या देशात तिथलंच सगळी प्रक्रिया पूर्ण करणं, तिथलं शिक्षण पूर्ण करणं, तिथलं लायसन्स घेणं आणि भारतामध्ये येऊन इथलं रजिस्ट्रेशन घेणं, हे सगळं टेन विदिन टेन इयर्स तुमचं असलं पाहिजे. आणि एक महत्वाचं आहे की पाच देश जे आहेत, America, Australia, Canada, Great Britain आणि न्यूझीलंड, या पाच देशांना याच्यामध्ये त्यांना स्पेशल कॅटेगरी आहे आणि त्यांना एक्झम्पशन आहे या प्रोव्हिजन्समधनं. तिथलं एक्झ तिथले जे डिग्रीज आहेत ते डायरेक्टली भारतामध्ये ॲक्सेप्टेड आहेत. तिथले मुलं इथे येऊन डायरेक्टली प्रॅक्टिस करू शकतात. त्यांनी जे पण स्पेशलायझेशन केलं आहे ते इथे ॲक्सेप्टेड आहे. याच्याबद्दल प्रॉपर गव्हर्नमेंटच्या नोटिफिकेशन्स आहेत आणि हे फार महत्वाचं आहे. तर माझं एक तुम्हाला एक सूचना आहे की या सगळ्या पॅरामीटर्सचा आपण विचार, याचा तुम्हाला कॉम्प्लायन्स करावाच लागेल, या नियमांना तुम्हाला फॉलो करावाच लागेल. तर एक खूपच चांगली सूचना मी तुम्हाला देऊ इच्छितो की समजा तुम्ही रशियाला जाताय किंवा जॉर्जियाला तुम्हाला जायचं आहे किंवा कझाकला जायचं आहे, तर आम्ही काय करतो, आम्ही फक्त E C F M G pathway three कॉलेजेसला suggest करतो. आता edu E C F M G pathway three म्हणजे काय? Educational Commission for Foreign Medical Graduates ही ती संस्था आहे जी तुमच्या डिग्रीजला जे व्हॅलिडेट करते, त्यांना तुम्ही इलिजिबिलिटी सर्टिफिकेट देते. आता हे इलिजिबिलिटी सर्टिफिकेट कशासाठी पाहिजे असतं? कसं आहे की तुम्ही जेव्हा पीजी करायला जाता, पीजी करायचं असेल तुम्हाला, तर तुमचं वैद्यकीय शिक्षण झाल्यानंतर तुम्हाला भारतासोबतच वेगळ्या वेगळ्या देशांच्या ऑपॉर्च्युनिटी, जसं अमेरिका झालं, ऑस्ट्रेलिया झालं, कॅनडा झालं, ग्रेट ब्रिटन झालं, न्यूझीलंड झालं, या सगळ्या कंट्रीजमध्ये पण जायची ऑपॉर्च्युनिटी तुमच्यासाठी ओपन असली पाहिजे. कारण की समजा भारतातली फी तुम्हाला परवडण्यासारखी नाहीये पीजीची, तर अमेरिकेसारख्या देशामध्ये फ्री एज्युकेशन आहे, तर तिथे तुम्हाला five to ten thousand dollars पीजीमध्ये stipend असतो. आणि मग ई सी एफ एम जीचे सहा वेगळे वेगळे त्यांनी पाथवेज दिलेले आहेत की त्या पाथवेजच्या थ्रू तुम्ही ऍप्लिकेशन करू शकता इलिजिबिलिटी सर्टिफिकेट मिळवण्यासाठी. त्यातला जो पाथवे वन असतो त्याच्यामध्ये license to practice in another country हे मॅन्डेटरी असतं. म्हणजे समजा तुम्ही रशियामध्ये गेले तर तिथलं लायसन्स तुमच्याकडे आहे किंवा तुम्ही भारतात शिकताय तर भारतातलं लायसन्स तुमच्याकडे आहे, हे मॅन्डेटरी कंडिशन आहे त्याची. मग सेक पाथवे थ्रीचा फायदा काय? पाथवे थ्री मध्ये जे अप्रूव्ड कॉलेजेस आहेत त्याचा अर्थ असा आहे की तुम्ही तुमचं वैद्यकीय शिक्षण त्या कॉलेजमधनं करताय जे approved by the local medical commission आहे, तिथल्या नॅशनल मेडिकल कमिशनला ते अप्रूव्ड आहे त्या पर्टिक्युलर देशाच्या, आणि तिथलं कमिशन हे accredited by the World Federation for Medical Education आहे. याला पाथवे थ्री म्हणतात. तर याच्यामध्ये काय होऊन जातं की लायसन्स टू प्रॅक्टिस हे मॅन्डेटरी कंडिशन नाही राहत आणि मुलांना भारतासोबतच वेगळे वेगळे पर्याय, त्यांना रिस्क कव्हरेज जास्त होऊन जातं त्यांचं आणि त्यांना जास्त उज्ज्वल भविष्य मिळू शकतं, कारण की यांची क्वालिटी खूप चांगली असते आणि यांना लायसन्स जरी त्या कंट्रीचं नसेल तरी ते U S M L E step one, step two किंवा प्लॅब सारख्या परीक्षा देऊन हे पीजीला तिकडे पण जाऊ शकतात. तर आम्ही जनरली E C F M G pathway थ्रीला पाठवतो. तर माझी ही खूप महत्वपूर्ण सूचना आहे तुम्हाला की नॅशनल कमी मेडिकल कमिशनच्या गॅझेटेड नोटिफिकेशनचा प्रॉपर अभ्यास करून आणि प्रॉपर अवेअरनेसनी तुम्ही निर्णय घ्यायला पाहिजे आणि E C F M G pathway three approved कॉलेजेसमध्येच तुम्ही जायला पाहिजे. आता मी माझ्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये मी आता वेगळे वेगळे व्हिडिओज करतोय की मुलांना जास्तीत जास्त माहिती मिळाली पाहिजे. तर आता मी माझ्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये जॉर्जियाच्या एज्युकेशन सिस्टमबद्दल बोलणार आहे, तिथले पाथवे थ्री कॉलेजेसबद्दल सांगणार आहे आणि सगळ्या आता आम्ही पूर्ण तुम्हाला गाईड करतो. तुम्हाला आम्ही नॅशनल एज्युकेशनसाठी तसंच इंटरनॅशनल एज्युकेशन या दोन्हीमध्ये एमबीबीएस साठी आम्हाला पूर्ण गायडन्स तुम्हाला आम्ही करतो, तुमच्या ऍडमिशन सुद्धा आम्ही करून देतो, पीजी पर्यंत सगळा गायडन्स असतो. तर माझ्या नेक्स्ट व्हिडिओला नक्की तुम्ही बघा आणि अशी सिरीज ऑफ माझ्या व्हिडिओज राहणार आहे, रशिया आणि वेगळ्या वेगळ्याबद्दल मी बोलणार आहे, तिथल्या टॉप मोस्ट कॉलेजेसबद्दल थोडी माहिती देणार आहे पद्धती. तर तुम्ही सबस्क्राईब करा माझा युट्यूब चॅनल आणि खालती दिलेले जे नंबर्स आहेत त्याला तुम्ही कनेक्ट करू शकता आणि माझी अपॉइंटमेंट पण घेऊ शकता ऑनलाईन किंवा ऑफलाईन, की त्याच्यामध्ये मी तुम्हाला सगळं मग व्यवस्थित समजावू शकेन आहे प्रत्येक गोष्टीला. तर निश्चितच तुम्ही कनेक्ट करा आणि वेबसाईटवरती तुम्ही ऑनलाईन अपॉइंटमेंट पण माझी बुक करू शकता. हे तिन्ही पर्याय तुमच्यासाठी आहे आणि माझा नेक्स्ट व्हिडिओ पण नक्की बघा, ठीक आहे. आणि बँक लोन्स आणि याच्यासाठी पण तुम्हाला मी पूर्ण गायडन्स करू शकतो. तर धन्यवाद आणि wish you all the best for the medical admission process.